आपण एखाद्या व्यक्तीविरुद्ध दिवाणी दावा किंवा फौजदारी केस दाखल करतो, त्या केसमध्ये त्या व्यक्तीचा पत्ता देतो, परंतु पोलीस किंवा न्यायालयाचे बेलीफ हे त्या ठिकाणी गेल्यानंतर ती व्यक्ती त्या पत्त्यावर राहत नाही व कायमची घर सोडून निघून गेलेली आहे, पुढील पत्ता मिळून येत नाही असा शेरा येतो. त्या परिस्थितीमध्ये काय करावे लागेल? ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचा पत्ता मिळून येत नाही, ती व्यक्ती त्या पत्त्यावरील ठिकाणी राहत नसेल व पुढील पत्ता मिळत नाही असा जर शेरा आलेला असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध आपण स्थानिक वर्तमानपत्रामध्ये जाहीर प्रसिद्धीकरण करून मागू शकतो. ते जाहीर प्रसिद्धीकरण हे न्यायालयामार्फत होते. त्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करावा लागतो. अर्ज दाखल केल्यानंतर परिस्थिती पाहून माननीय न्यायाधीश हे त्यावर आदेश करतात व त्याप्रमाणे जाहीर प्रसिद्धीकरण केले जाते. जाहीर प्रसिद्धीकरणाच्या मुदतीत कोणाची हरकत न आल्यास ते प्रसिद्धीकरण ग्राह्य मानले जाते. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर.